अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा कधीही पण आपण शिवलीला अमृताचं पारायण कसे करावे आणि प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय आहे, कोणता अध्याय वाचल्याने कोणते फायदे आपल्याला होणार आहेत. आपल्या जीवनामध्ये खूप समस्या आहेत, संकटे आहेत, काही कार्य आपलं पूर्ण होत नसेल, खूप काही सेवा करून पाहिली तर तुम्ही शिवलीला अमृतांचे एक पारायण करा किंवा पाच पारायण, सात पारायण करून पहा, तुमच्या जीवनातल्या सगळ्या समस्या दूर होतील. तर हे पारायण कसे करावे, नियम अटी आपण जाणून घेणार आहोत. हे भगवान शंकराला लवकर प्रसन्न करण्यासाठी, भगवान शंकराची कृपा आशीर्वाद आपल्यावर राहण्यासाठी अत्यंत प्रभावशाली हा ग्रंथ आहे. भगवान शंकर हे भोले बाबा आहेत, लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. शिव म्हणजे देवाचे देव महादेव, अर्थात भगवान शंकर कलियुगाचे श्रेष्ठ देवता मानले जाते. वेद पुराणामध्ये बघा असा उल्लेख आपल्याला सापडतो. प्रत्येक मनुष्याचा जन्म झालेल्या व्यक्तीच्या जीवनामध्ये दुःख आणि संकटे असतातच, तो श्रीमंत असो किंवा गरीब असो. आणि त्या संकटात दुःखातून वाट आपल्याला योग्य रीतीने चालावं, योग्य दिशा मिळावी म म्हणून आपण आपलं जीवन सार्थक व्हावं म्हणून भग भगवान शंकराला शरण जायचं असतं. ह्यासाठी आपल्याला हा दिव्यरूपी ग्रंथ शिवलीलामृताचं पारायण करायचं असतं. श्रावण महिन्यामध्ये पण तुम्ही करू शकता आणि इतर कोणत्याही महिन्यामध्ये तुम्ही करू शकता किंवा तुम्ही महाशिवरात्री माघ महिन्यामध्ये सुद्धा करू शक शकता किंवा तुम्ही शिवरात्रीच्या दिवशीसुद्धा हा ह्या ग्रंथाचं पारायण करू शकता किंवा प्रत्येक महिन्याच्या शिवरात्रीला शिवलीलामृताचं पारायण तुम्ही करू शकता. अत्यंत म दिव्य आणि चमत्कारी फायदे देणारा हा ग्रंथ आहे. त्यामुळे ह्या ग्रंथामध्ये पंधरा अध्याय आहेत. प्रत्येक अध्यायाचे अलग अलग फलश्रुती आहे. तर ती कोणकोणती प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. भगवान शं <clears throat> भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथी पारायण पारायण करायचे असतं. शिवलीलामृत पोथीला पहिला अध्याय वाच <clears throat> वाचला असता असता तर आपल्याला आपल्या सद्गुरूचे आशीर्वाद प्राप्त होते.
आणि दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसराव्या अध्यायामध्ये आपल्या पापाचे क्षान होऊन जीवनाला सन्मार्ग मिळ भेटतो. चौथ्या अध्यायामध्ये शिवपूजनाचे <clears throat> शिवपूजनाने यथोचित फळ म्हणजे आपल्या मनासारखे फळ प्राप्त होते. आपल्या येणारी आपत्ती टळते. पाचव्या अध्यायातून आपल्याला आपल्यावर होणारे संकटे हरतात आणि गतवैभव आपल्याला पुन्हा प्राप्त होतो. सहाव्या अध्यायामध्ये सहाव्या अध्यायाच्या पाठनाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळते आणि उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत मृतावर मात होते. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळते. नवव्या अध्यायातून पूर्ण जन्माची स्फूर्ती होऊन या जन्माचा उद्धार होतो. दहाव्या अध्यायात पूर्ण दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने कृ कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होते. जीवनाला एक नवी दिशा मिळते. अकराव्या अध्यायानंतर अपमृत्यू टळते आणि शत्रूचे बळ कमी होते. प्रतिष्ठान मना मान सन्मान वाढते. बाराव्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्याला सद्गती प्राप्त होते. परिवारातील भूत पिशाच बाधा नष्ट होते. तेराव्या अध्यायातून आध्यात्मिक गोची गोडी लागते. अडकलेले कामे मार्गी लागतील. चौदाव्या अध्यायातून गुरुकृपा लाभते. याचसोबत विद्येची प्राप्ती होते. शिवलीलामृताचा पंधरावा अध्याय हा कथेचा सार आहे. ह्या अध्यायाच्या पाठनामुळे पोथीच्या पारायणाची सांगता होईल आणि हे आपले पारायण संपूर्ण होते. शिवलीला अमृत सप्ताह पूर्ण म्हणजे सात दिवसाला पारायण करण्याची पद्धत आहे. सात दिवसामध्ये आपल्याला शिवलीला अमृताचं पारायण करायचं असतं. कोणत्याही सोमवारी किंवा शिवरात्रीच्या दिवशी आपल्याला शिवलीला अमृत पारायण सुरुवात करायची असते किंवा एक दिवसामध्ये सुद्धा आपण शिवलीला अमृताचं पारायण पूर्ण करू शकता. शिवरात्रीच्या दिवशी सुद्धा करू शकता, तुम्ही सात दिवसाचं करू शकता. सात दिवसाचं करायचं असेल तर तुम्ही सोमवारपासून सुरू करायचं आहे आणि जर एका दिवसामध्ये हा पारायण पूर्ण करायचा असेल तर तुम्ही पूर्ण चौदा पंधरा अध्याय वाचून हा एक दिवसाची दिवस पूर्ण पारायण आपल्याला करायचं आहे. आपण जर मंदिरामध्ये जाऊन करत असाल तर भगवान शंकराला बेल फुलं दिवा लावून आपल्याला ह्या पारायणाला सुरुवात करायची आहे. जर घरात करत असाल तर आपण भगवान शंकराच्या पिंडीवर अकरा बेल अर्पण करून एक दिवा लावून पाटावर ग्रंथ मांडून ग्रंथाची पूजा करून एका डाव्या बाजूला आपल्याला पाण्याचं पेला भरून ठेवायचं आहे.
आणि उजव्या हाताला आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दि पोथीची पूजा करून आपल्याला ग्रंथ वाचन करायचं आहे. जर तुम्ही चौदा पंधरा अध्याय पूर्ण वाचत असाल ते अध्याय होईपर्यंत आपल्याला दिवा तेवतच ठेवायचा आहे. आणि दररोज तुम्ही दोन अध्याय वाचून असे सात दिवसात पारायण करत असाल तरीही आपलं वाचन होईपर्यंत दिवा चालूच ठेवायचा आहे. आणि दररोज दोन दोन अध्याय वाचायचा आहे आणि सातव्या दिवशी तीन अध्याय वाचायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे स पारायणची सुरुवात आपल्याला करायची आहे. पारायण सम संपल्यानंतर आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन एक मूठ पांढरे शुभ्र तांदूळ, अन्न, खडीसाखर, नारळ आणि दक्षिणा अर्पण करून भगवान शंकराला आपली प्र आपली प्रार्थना म्हणायची आहे की तुमच्या कोणत्या कामनेनं हे ग्रंथाचं पारायण केलं आहे आणि लवकरात लवकर माझ्या इच्छा पूर्ण व्हावं म्हणून भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन काही वस्तू दान करून ह्या वस्तू दान करून यायचे आहे. आणि आपल्या घरी दररोज पारायण झाल्यानंतर रात्री ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्ही मंदिरात करत असाल तर घरी येऊन तुम्ही करू शकता किंवा मंदिरात बसून पण जप तुम्ही जरूर करू शकता. एक माळ तर आवर्जून ओम नमः शिवाय मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आपलं ग्रंथ वाचन संपल्यानंतर भगवान शंकराची आरती आपल्याला करायची आहे आणि त्या दिवशी गोरगरिबांना दान द्यायचं आहे. आणि भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी ह्या दिवशी पारायणच्या वेळेमध्ये आपल्याला शुभ्र पांढरे वस्त्र घालूनच आपल्याला पारायणला बसायचं आहे. भगवान शंकराला पांढरे शुभ्र वस्त्रच खूप आवडतात. म्हणजे आपण भस्म अर्पण करतो तेव्हासुद्धा बघा भस्म भगवान शंकराला खूप प्रिय आहे. म्हणून सोमवारच्या दिवशी किंवा पारायणच्या वेळेस आपल्याला पांढरेच कपडे घालूनच आपल्याला पारायण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने पारायण करायचं आहे. जर तुम्ही कधीही पारायण करू शकता. शिवलीला अमृताचं पारायण तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करा. समजा आता तुम्हाला पूर्ण अध्याय वाचायला जमत नसेल, <clears throat> पंधरा अध्याय वाचायला तुम्हाला दोन ते तीन तास आवर्जून लागतात, एवढा वेळ नसेल तर तुम्ही शिवलीला अमृतामधला अकरावा अध्याय आवर्जून वाचावा. ह्या दिवशी ह्या अध्यायाचं वाचन जरी केला तरीही तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होते आणि पूर्ण ग्रंथ वाचल्याचं सुद्धा पुण्य प्राप्त होते. तर वाचताना आपल्याला काय करायचं आहे, ग्रंथ एका पाटावर ठेवायचा आहे, खाली पांढरे शुद्ध पांढरं शुभ्र कापडं कापड अंथरून त्याच्यावरती ग्रंथ ठेवून ग्रंथाची पूजा करून डाव्या हाताला पाणी भरून पाण्याचा पेला, उजव्या हाताला एक दिवा लावून आपल्याला अकरावा अध्याय वाचायचा आहे. आणि तुम्ही पारायण दोन दोन अध्याय वाचत असाल तरीही हेच आपल्याला नियम ठेवायचा आहे आणि पूर्ण पंधरा अध्याय वाचत असाल तरीही पण हेच नियम.
मग आपलं वाचन पूर्ण झालं तर तो दिवा आहे, घंटाचं नाद करून पूर्ण घरामध्ये तो दिवा दाखवायचा आहे. आणि जो पाणी आपण पेल्यामध्ये भरून ठेवलेला आहे तो तीर्थ झालेला आहे, तो पाणी घरामध्ये पूर्ण शिंपडून आपल्याला तो पाणी प्यायचा आहे. परस तीर्थ म्हणून सगळ्या लोकांनी, घरच्या लोकांनी ते तीर्थ म्हणून घ्यायचं आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून ह्या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. महाशिवरात्रीविषयी, शिवलीला अमृताविषयी माहिती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली म्हणून मी शेअर केली. जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभ दिवस जावो.